नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की कमळीने आता जणू दुर्गेचाच अवतार घेतलेला असतो. ती फार संतापलेली असते. जेव्हा कॉलेजची मुलं तिची छेड काढत असतात तेव्हाच तिथे ऋषी आलेला असतो आणि त्याने कमळीचं रक्षण केलेलं असतं. पण त्यानंतर मात्र कमळी खूप संतापलेली असते आणि त्या मुलांना ती चांगलीच झापत असते आणि म्हणत असते, एक स्त्री म्हणजे तुम्हाला तुमच्या हाताखालची कठपुतली वाटली का? स्त्री म्हणजे तुमची आई, तुमची बहीण, तुमची आजी आणि तुमची बायको. मग त्या स्त्रीचा अपमान तुम्ही का करतात? दुसऱ्यांच्या बहिणींना किंवा दुसऱ्यांच्या मुलींना तुम्ही त्याच नजरेने का नाही बघत ज्या नजरेने तुम्ही तुमच्या स्वतःच्या आईला बघतात? ज्या देवीची तुम्ही पूजा करताना ती देवीसुद्धा एक स्त्रीच आहे. आणि हो, तिचे दोन रूपं आहेत, एक शांततेचं आणि दुसरं दुर्गेचं. मलासुद्धा दुर्गेचं रूप घ्यायला तुम्ही भाग पाडू नका. आणि हा, याच्या पुढे जर माझ्या वाट्याला गेलात ना तुम्ही, तर दुर्गा बनून तुमच्या छाताडावर बसायला मी कमी करणार नाही. आणि कमळीचा हा जो अवतार असतो तो बघून आता सगळीच मुलं घाबरलेली असतात. तिकडे जे अनिका आणि तिच्या मैत्रिणी लपून बघत असतात त्यासुद्धा खूप घाबरलेल्या असतात. पण आता अशातच कमळीला चक्कर आलेली असते आणि तोच तिला ऋषीने सावरलेलं असतं. मित्रांनो, या सगळ्यांची सूत्रधार म्हणजेच अनिका. तिच्यापर्यंत कमळी आणि ऋषी कसे पोहोचतील हे आपल्याला बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.